हाय फ्रेंड्स, Manisha Recipeमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पौष्टिक असे मेथीचे लाडू. हिवाळ्यामध्ये आवर्जून सर्वजण करतात. रुचकर आणि पौष्टिक असे भरपूर कॅल्शियमयुक्त प्रथिने असलेले हे मेथीचे लाडू कसे बनवायचे ते आपण या रेसिपीला पाहूया.
हे मेथीचे लाडू भरपूर गुणकारी असतात. औषधांचा वापर म्हणूनही याचा उपयोग होतो. गुडघेदुखी, सांधेदुखी भरपूर अशा आजारांपासून हे बचाव करते. यामध्ये कॅल्शियम, आयर्न, व्हिटॅमिन बी आणि प्रोटीन यांसारखे पोषक सत्व असतात. चला तर मग आपण वेळ न लावता रेसिपीला स्टार्ट करूया. तर इथे मी त्यासाठी
हे 70 ग्राम मेथीचे दाणे घेतलेले आहेत. आपल्याला हे मेथीचे दाणे हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी इथे पॅन घेतलेला आहे. पॅनवरती आपल्याला आता हे मेथीचे दाणे छान असे आपल्याला भाजून घ्यायचे. जास्त वेळ भाजले तर मेथी ही जास्त कडू लागते, त्यामुळे आपल्याला थोडीशी गरम करून घ्यायची आहे आणि हे मेथी आपल्याला काढून घ्यायची आहे. तर इथे हे मेथीचे दाणे मी छान असे गरम करून घेतलेले आहे. तर हे भाजून आपले झालेले आहे. आता आपण याला काढून घेऊया. एका वाटीमध्ये मी येथे मेथीचे दाणे काढून घेतलेले आहे. आता आपल्याला मेथीची पावडर बनवायची आहे मिक्सरमध्ये. तर तुम्ही छान अशी पावडर बनवून घ्यायची मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर हे पहा, पावडर छान अशी बनवून घेतलेली आहे, बारीक झालेली आहे. तर आता हे पावडर आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. तर मी आता एका तडका पॅनमध्ये मी इथे 4-5 चमचे तूप काढून घेणार आहे. गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. 4 टेबलस्पून हे मी तूप काढून घेणार आहे. तर तूप छान आपल्याला असं पातळ करून घ्यायचं आणि या तुपामध्ये आपल्याला मेथी ही रात्रभर भिजत ठेवायची आहे. असं केल्याने मेथीला चा कडवटपणा कमी होतो. तर हे तूप आपलं छान असं वितळलेलं आहे. आता आपण वाटीमध्ये टाकून देऊया आणि याला छान असं मिक्स करून घेऊया. मिक्स झालेलं तूप आता आपल्याला हे मिश्रण रात्रभर असं ठेवून द्यायचं आहे झाकून. तर याला छान असं मिक्स करत आता याला झाकून बाजूला ठेवून देऊया. आता इथे मी काही ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. ही 500 ग्राम खारीक आहे, हे 500 ग्राम खोबरं घेतलेलं आहे, आणि हे 250 ग्राम बदाम घेतलेले आहे आणि हे 250 ग्राम काजू आहेत. तर इथे मी 500 ग्राम गूळ घेतलेला आहे. तर हे 15 ग्राम पिस्ता घेतलेला आहे. हे मेथी दाणे आहेत 70 ग्राम आणि हे 1 चमचा खसखस आहे आणि हे 250 ग्राम तूप आहे.
तर आपण एका कढईमध्ये पहिले खसखस भाजून घेणार आहोत. खसखस भाजून झालेली आहे. आता आपण हे तूप टाकून घेणार आहोत. यामध्ये सर्व आपल्याला ड्रायफ्रूट तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता मी 250 ग्राम तूप वापरलेलं आहे आणि 250 ग्राम तूप बाकीचं मी नंतर वापरणार आहे. जवळपास मी येथे अर्धा किलो तुपाचा वापर करणार आहे. तर हे काजू आपण छान असे तुपामध्ये परतून घेतले. यामध्ये आता आपण बदाम टाकून घ्यायचे आहे. बदाम पण आपल्याला छान परतून घ्यायचे आहे. तर हे जे आपण लाडू बनवत आहोत ते हिवाळ्यातच खायला चांगले असतात. हिवाळा किंवा पावसाळ्यातही खाल्ले तरी काही हरकत नाही, पण उन्हाळ्याचे आपण हे खाऊ शकत नाही. त्यामध्ये अधिक जास्त उष्णता असल्यामुळे हे आपल्याला शरीरासाठी हानिकारक होऊ शकतात. त्यामुळे आपण हिवाळ्यातच हे लाडू खाऊ शकतो. हिवाळ्याची बाहेर थंडी असते आणि हे लाडू जर खाल्ल्यानं आपल्या शरीराला उष्णता मिळते, ऊब मिळते, म्हणून हे लाडू खूप आणि मेथीच्या लाडूमध्ये भरपूर सारे कॅल्शियम, आयर्न, प्रोटीन हे वगैरे असल्यामुळे खूप सारे फायदे होतात. तर हे बघा, मी आता खारीक पण भाजून घेतलेले आहे आणि आता आपल्याला खोबरं पण छान असं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी इथे हे उरलेलं तूप टाकून देत आहे आणि यामध्ये आता खोबरं पण भाजून घेत आहे. खोबरं करपते आपलं, त्यामुळे आपल्याला फास्ट स्लो गॅसवरती आणि चालवीत आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. तर हे पहा, इथे खोबरं छान असं परतलेलं आहे, मी काढून घेतलेलं आहे. तर हे पहा, रात्रभर मेथी भिजत ठेवलेली खूप छान अशी आपली भिजलेली आहे. याला छान असं फेटून घ्यायचं आहे आणि याचा कडवटपणा निघून जातो. आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सर्व याची पावडर बनवून घ्यायची आहे. तर हे पावडर आपण छान असे मिक्सरच्या भांड्याला बनवून घेऊया. तर हे पहा, येथे छान असं याचं मी खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला इथे सर्व ड्रायफ्रूट बारीक करून घ्यायचे आहे. मेथीचे दाणे तुम्ही तुपाऐवजी दुधात पण भिजवू शकता. दुधात भिजवले तर आपल्याला पाहिजे तसे पोषक तत्व शरीराला मिळत नाही, त्यामुळे तुपामध्ये भिजत घालायचे आहे. का तर तुपात भिजवल्यामुळे थोडं कडवट असेपणा आपल्या लाडूमध्ये आला पाहिजे का तरच आपले लाडू खाण्याचे फायदे आहेत. कमरेसाठी, सांधेदुखीसाठी, गुडघेदुखीसाठी भरपूर अशा आजारांवर हे लाडू काम करतात. डिलेवरीच्या बायांनासुद्धा हे लाडू खायला दिलेले जातात. लहान मुलांना पण तुम्ही हा लाडू मेथीचा रोज सकाळी एक खायला मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि त्यांच्या वाढीस मदत होते आणि ही मेथीचे लाडू पचनक्रिया पण व्यवस्थित होण्यास मदत करते. त्यामुळे हे मेथीचे लाडू बालकांना आवर्जून खायला दिले पाहिजे.
आता मी याचे मिश्रण तयार करून घेतले आहे. तर कढईमध्ये चांगला आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे उरलेलं आणि त्यामध्ये आपण हे 500 ग्राम गूळ टाकून घ्यायचा आहे आणि गूळ छान असा वितळून घ्यायचा आहे. गूळ वितळला की आपल्याला मिश्रण हे आपण जे मिश्रण तयार केलं त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. इथं एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला या गुळाचा पाक न बनवता हे गूळ फक्त आपल्याला वितळून घ्यायचा आहे. जर तुम्ही गूळ वितळून न घेता मिक्सरमधून तुम्ही खिसून जर गूळ टाकला तरीही चालेल. मिक्सरमधून त्याला फिरून घ्यायचं आणि लाडू लगेच आपण बांधून घ्यायचे, तसं पण चालते. पण मी येथे गूळ वितळून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला छान असा गूळ वितळलेला आहे. आता मेथी जी आपण फेटून घेतली होती ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता मेथी इथे पण आपली थोडी तुपामध्ये छान अशी थोडी भाजल्या जाते. तर हे पहा, हे मिश्रण पण आपण एकत्रित करून घ्यायचं आहे. याला पूर्ण असं मॅश करून घ्यायचं. तर हे इथे आपलं हे गुळाचं पण मिश्रण तयार आहे. यामध्ये आता आपण हे टाकून घ्यायचं आहे. तर हे आपलं गूळ छान झालेलं आहे, यामध्ये आपण टाकून घेऊया. पुन्हा एकदा मी याला छान असं मिक्स केलं. आता यामध्ये हे गूळ आपण टाकून घेऊया आणि याला एका स्पॅच्युल्याच्या साहाय्याने मी हे सर्व गूळ पटपट एकत्रित करून घेणार आहे, मिक्स करून घ्यायचा. हे पहा, मी सर्व गूळ मिक्स केलेला आहे आणि हलकंसं कोमट मिश्रण झालेलं आहे फ्रेंड. आता हे कोमट असतानाच आपल्याला सर्व लाडू याचे बांधून घ्यायचे आहेत. लाडू बांधताना मिश्रण हे कोमटच असायला हवं आणि जर कुठली अडचण आली, जर लाडू आपले बांधल्या जात नसेल तर आपण काय करायचं, तूप गरम करायचं आणि या लाडूमध्ये सोडून घ्यायचं, का तर पटपट लाडू पुन्हा बांधले जातात. तर फ्रेंड्स, या ठिकाणी मी अर्धा किलो तुपाचा मी इथे वापर केलेला आहे. मला पूर्ण तूप इथे लागलेलं आहे. मी पुन्हा गरम करून तूप या मेथीच्या लाडूमध्ये मी टाकून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे सर्व लाडू मी इथे बांधून घेतलेले आहेत. हे लाडू खूप प्रोटीनयुक्त आणि पौष्टिक असे रुचकर खायला बनून तयार झालेले आहेत. हे लाडू तुम्ही सकाळच्या नाश्त्याला पण खाऊ शकता.
आणि हे लहान मुलांना पण देऊ शकता. हिवाळ्यामध्ये हे शरीराला ऊब देते. अशा प्रकारे हे लाडू मी येथे बनवून घेतलेले आहेत. पौष्टिक आणि रुचकर लाडू मेथीचे बनवून तयार आहेत. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आणि माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला शेअर करा. धन्यवाद फ्रेंड, अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी.